Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. स्थास व संस्थेच्या निवडणुकांमध्ये महायुतीतील घटक पक्ष एकमेकांसमोर उभे राहिलेत. पुण्याच्या भोर नगर परिषदेत भाजपा आणि राष्ट्रवादीमध्ये जोरदार वाद रंगलाय. चंद्रकांत पाटील यांनी थेट अजित पवार यांना टार्गेट केल्यामुळे संघर्ष तीव्र झालाय.
होते त्यावेळेला खचून बसलो नाही आणि तीनशे तीन आले आणि तिसऱ्यांदा मोदीजी पंतप्रधान झाले म्हणून आम्ही आम्ही काय माजलो नाही, ह्या सगळ्या पक्ष संपवून टाका, हे अंड त्याला उचलू, असं आम्ही केलं नाही. त्यांना वाटतंय की भविष्य बीजेपीचं आहे, भविष्य मोदींचं आहे, म्हणून ते येतात. आल्या आल्या त्यांना साखर कारखान्याला मदत झाली, ती काही ते तिकडे काँग्रेसमध्ये राहून झाली नसती. पण आता हे सरकार एकोणतीस पर्यंत जात नाही, दोनशे सदोतीस वाला आहे का हो? तर दोनशे सदोतीस वाले पण सरकार जातं नाही जात ना. त्यामुळे चार वर्ष हेच आहेत, वरती तेच मोदीच आहेत, इकडे फडणवीसच आहेत. मग संग्राम थोपटे सारखे ज्यांना आपल्या समाजाच्या विकासाची काळजी असते ते पक्षात येतात. आमचे जुने कार्यकर्ते इतके मनाने मोठे आहेत की त्यांना थोडे खळखळ करतात. मला असं कळलं की या निवडणुकीत एका दुसऱ्याची खळखळ चालू आहे, ती आज दुपारी तीन पर्यंत संपेल. खळखळ करतात पण सामावून घेतात आणि मग म्हणतात की संग्राम थोपटे तुम आगे बढो. मी पण म्हणतो संग्राम थोपटे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ. असं नाही म्हणत की तुम्ही पुढे व्हा, आम्ही जरा नंतर येतो, हे बरोबर जात असं. आणि त्यामुळे कोणी त्याच्यावर टीका करण्याचं कारण नाही. ही सभा तो इतिहास मांडण्याची नाही. नाही तर मी तर असं भयंकर माणूस आहे की नम्र बोलतो पण आकडेवारी सहित बोलतो. मग ऐंशी साली काय झालं, कोण कोणाकडे गेलं, कोणी कोणाला दगा दिला, आणि किती मोठा इतिहास आहे. त्यामुळे संग्राम थोपटे बीजेपी झाले असतील तर ते लोकांच्या कल्याणासाठी आले. त्यामुळे ह्या यावर नका निवडणूक नेऊ. निवडणूक न्या, पिण्याला पाणी देणार देणार, चला यांना मतदान द्या. आता विरोधी मंडळी म्हणाले की आम्ही पिण्याला पाणी देणार आहे, तर त्यांचं सरकार असलं पाहिजे ना. म्हणजे जरी समजा इथे अजित पवारांचं सरकार असलं तरी मुख्यमंत्री देवेंद्र आहेत ना. त्यामुळे अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, पण उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.